Sant Dnyaneshwar Maharaj अध्याय एक, ओवी एक्क्याण्णव. तैसे दळ दुर्धर, नानाव्यूहीय परिकर, अवगमल्या भयासूर, तिये काळ्य. तैसे दळ दुर्धर या ओळीत दळ म्हणजे सैन्य, दुर्धर म्हणजे ज्याला कोणी थांबवू शकत नाही, जे अजेय आहे. संजय सांगतो की पांडवांचे सैन्य इतके प्रबळ, अजेय आणि भयानक पद्धतीने सज्ज झाले होते की ते थांबवणे अशक्य वाटत होते. नानाव्यूहीय परिकर. नानाव्यूही म्हणजे विविध प्रकारच्या युद्धरचना, चक्रव्यूह, गरुडव्यूह, मकरव्यूह इत्यादी. परिकर म्हणजे सज्ज होणे. हे सैन्य वेगवेगळ्या युद्धरचना करून अगदी व्यवस्थितपणे व नियोजनपूर्वक उभे केले होते. अवगमल्या भयासूर. भयासूर म्हणजे भयाची मूर्तीच जणू. या सैन्याचे स्वरूप इतके भयानक व विशाल दिसत होते की ते पाहणाऱ्यालाही भीती वाटावी. त्या क्षणी हे सैन्य एखाद्या भयाच्या राक्षसासारखे भासत होते. तिये काळ्य. त्या क्षणी, त्या दिवशी, त्या युद्धभूमीवर संजय धृतराष्ट्राला सांगतो की पांडवांच्या सैन्याची ती उभारणी विशिष्ट वेळेस इतकी प्रचंड, अजेय आणि भयानक दिसत होती की त्याचे वर्णन करणे कठीण आहे. भावार्थ. या ओवीत संजय पांडवांच्या सैन्याचे वर्णन करताना त्याची शक्ती, संघटनशक्ती आणि तयारी यांचा खोल प्रभाव स्पष्ट करतो. एखाद्या संघर्षात केवळ संख्याबळ महत्त्वाचे नसते, महत्त्वाची असते शिस्त, नियोजन, एकता आणि योग्य रचना. पांडवांकडे हे सर्व असल्यामुळे त्यांचे सैन्य दुर्धर, अवरोध न करता येणारे असे बनले. युद्धाच्या आधीची मानसिकता ही जिंकण्यासाठी सर्वात मोठा घटक असतो. पांडवांचे सैन्य एकाच वेळी अनेक व्यूहात उभे होते. हे त्यांच्या सज्जतेचे, प्रशिक्षणाचे आणि एकमेकांशी असणाऱ्या समन्वयाचे द्योतक आहे. याउलट कुरुवर्गात मतभेद, अहंकार आणि अति आत्मविश्वास होते. त्यामुळे ते पांडवांच्या संघटन शक्तीसमोर कमी पडले. भयासूर हा शब्द अत्यंत अर्थपूर्ण आहे. ज्याला भीती नसावी, आत्मविश्वास असावा, अशा योद्ध्यांनाही त्या सैन्याचे दर्शन भीतीची जाणीव करून देत होते. म्हणजेच जेव्हा कोणत्याही गटात एकता, स्पष्ट नेतृत्व, योग्य नियोजन, परिपूर्ण रचना आणि निर्णायकता असते, तेव्हा त्याची ताकद शत्रूला आधी मानसिक पातळीवर हरवू शकते. यातून आपल्याला एक महत्त्वाचा जीवनधडा मिळतो: अराजकतेपेक्षा व्यवस्था मोठी, दुर्बलतेपेक्षा संघटना बलवान आणि ओढाताणीपेक्षा एकता श्रेष्ठ. पांडवांचे सैन्य अजेय होते कारण त्यांच्या मागे सरळ उद्दिष्ट, धर्माची ताकद आणि एकत्रित प्रयत्न होते. आपणही आयुष्यात एखाद्या लक्ष्यापर्यंत पोहोचू इच्छितो तर आवश्यकतेनुसार अशीच मांडणी करणे गरजेचे आहे. स्पष्ट नियोजन, संघर्षाचा स्वीकृत आढावा, योग्य रचना आणि कार्यात सातत्य.
जेव्हा आपण शिस्त आणि एकता राखतो, तेव्हा अगदी मोठी आव्हाने सुद्धा भयासूर वाटणे थांबतात. आपली ऊर्जा योग्य दिशेने वाहते आणि आपण प्रगतीचा मार्ग पकडतो. हेच या ओवीचे सर्वात मोठे तत्वज्ञान आहे. नंतर बघूया ओवी क्र पूर्णांक ब्याण्णव शतांश. ते देखोनिया दुर्योधन्य अवेरिल्य कवण्य माने जैसे न गणिजे पंचान्य गजघटांत्य. ते देखोनिया दुर्योधन्य ते म्हणजे पांडवांचे विशाल व भयंकर सैन्य. दुर्योधनाने जेव्हा हे प्रचंड सैन्य पाहिले, अवेरिल्य कवण्य माने, अवेरिल्य म्हणजे कमी लेखले, दुर्लक्ष केले, कवण्य माने म्हणजे मनात किंमतच दिली नाही. दुर्योधनाने त्या सैन्याचा मुळीच आदर केला नाही, त्याला काहीच महत्त्व दिले नाही. जैसे न गणिजे पंचान्य, पंचानन म्हणजे सिंह. सिंह आपल्या पुढे कितीही हत्ती आले तरी त्यांची मोजदाद करत नाही, त्याचं मनोधैर्य ढळत नाही. गजघटांत्य, गजघट म्हणजे हत्तींचे मोठे कळप. दुर्योधनाच्या मनस्थितीची तुलना अशी केली आहे की जसे सिंह हत्तींच्या कळपाची पर्वा करत नाही, तसेच दुर्योधनानेही पांडवांच्या शक्तिशाली सैन्याकडे दुर्लक्ष केले. शिकवण. या ओवीत दुर्योधनाची मानसिक अवस्था आणि त्याचा अति आत्मविश्वास अत्यंत प्रभावी पद्धतीने उलगडला आहे. युद्धभूमीवर प्रबळ सैन्य उभे असताना त्याला भीती वाटणे स्वाभाविक असते, पण दुर्योधनाच्या मनात जरा देखील भय नव्हते, हे धैर्य नव्हते, तर अंध अहंकार होते. संजय सांगतो की पांडवांचे अजेय सैन्य पाहूनही दुर्योधनाने त्याची पर्वा केली नाही. हे वर्तन सिंहासारखे आहे, परंतु सिंहाच्या धैर्याला आधार असतो त्याची शक्ती, तर दुर्योधनाच्या धाडसाला आधार होता त्याचा अहंकार. अति आत्मविश्वास आणि अज्ञान हे एकत्र आले की माणूस स्वतःचे नुकसान स्वतःच करतो. दुर्योधनावरही हेच घडले. पांडवांचे सैन्य संघटित, नियोजित आणि धार्मिक ध्येयाने प्रेरित होते. त्या तुलनेत कौरवांचे सैन्य मोठे होते, पण त्यांच्या मनात एकता नव्हती. अनेकांना युद्ध नको होते आणि नेतृत्वात मतभेद होते. अशा स्थितीत दुर्योधनाचे माझ्याकडे काहीच नाही, मी सगळे जिंकणारच हे विचार फार धोकादायक होते. या ओवीतून आपल्याला एक महत्त्वाचा जीवनधडा मिळतो. आपल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणे हे आपण करू शकणाऱ्या सर्वात मोठ्या चुका आहेत. कधी कधी लोक आपल्यापेक्षा आकाराने, सामर्थ्याने किंवा परिस्थितीने लहान वाटतात, पण त्यांच्यात असलेली एकता, ज्ञान, अनुभव आणि परिश्रम यामुळे ते प्रबळ ठरतात.
दुर्योधनाची चूक म्हणजे त्याने पांडवांना आणि त्यांच्या धर्मशक्तीला कमी लेखले. अहंकाराने त्याचा विवेक झाकला. आत्मविश्वास हवा, परंतु अंध आत्मविश्वास माणसाला नाशाकडे नेतो. पांडव समोर जिंकू शकणारे होते, ते दुर्योधनापेक्षा अधिक नियोजित, अधिक एकत्र आणि अधिक धार्मिक होते. परंतु दुर्योधनाला हे कधीच मान्य झाले नाही आणि हेच त्याच्या पराभवाचे कारण ठरले. या ओवीतून आपल्याला शिकायला मिळते की जगात कोणीही लहान नाही, कोणालाही कमी लेखू नका, कधीही परिस्थितीचे योग्य मूल्यमापन न करता झोकून देऊ नका आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अहंकार नाही तर विवेक वापरा. नंतर बघूया. ओवी क्र पूर्णांक त्र्याण्णव शतांश. मग द्रोणापास्य आला, तयांत्य म्हणे हा देखिला, कैसा दळभारू उचलला पांडवांचा. संयोग चिन्ह. मग द्रोणापास्य आला. दुर्योधन पांडवांच्या प्रचंड सैन्याकडे पाहून द्रोणाचार्यांकडे आला. द्रोण हे त्याचे गुरु, युद्धविद्येचे शिक्षक. तयांत्य म्हणे हा देखिला. दुर्योधन द्रोणांना म्हणतो, हे पहा. तो त्यांच्या लक्षात आणून देतो की पांडवांकडे किती मोठे आणि बलाढ्य सैन्य उभे आहे. कैसा दळभारू उचलला. दळभारू उचलला म्हणजे सैन्याने केलेला जोरदार उठाव, उर्मीने केलेली तयारी, आक्रमणाची शक्ती. दुर्योधन आश्चर्याने सांगतो की पांडवांचे सैन्य किती वेगाने, किती आत्मविश्वासाने उभे ठाकले आहे. पांडवांचा हे सर्व पांडवांच्या बाजूने उभे असलेले सैनिक धर्मासाठी, न्यायासाठी लढणारे, त्यांनी जबरदस्त लष्करी जोमाने युद्धभूमी व्यापली आहे. संयोग चिन्ह. शिकवण. या ओवीत दुर्योधनाची मनस्थिती एका वेगळ्या बाजूने समोर येते. पांडवांचे सैन्य पाहून त्याच्या मनात भीती नसली तरी त्याला पांडवांच्या संघटित शक्तीची जाणीव होते. त्यामुळे तो आपल्या गुरु द्रोणाचार्यांकडे जाऊन परिस्थितीकडे लक्ष वेधतो. दुर्योधन द्रोणांना ज्या भावनेने म्हणतो, गुरुदेव, पहा हे पांडवांचे सैन्य कसे उसळले आहे, त्यातून त्याचे दोन भाव स्पष्ट होतात. एक, आतून असलेली चिंता. दोन, जबाबदारी गुरूंच्या खांद्यावर ढकलण्याचा प्रयत्न. दुर्योधनाला हे चांगलेच ठाऊक असते की द्रुपदाचा पुत्र Dhrishtadyumna हे सैन्य रचत आहे आणि धृष्टद्युम्नाच द्रोणांचा शत्रू आहे. म्हणूनच तो मुद्दाम द्रोणांना टोमणा देत म्हणतो, ज्याला तुम्ही शिकवले त्याच विद्यार्थ्याने आज आमच्या समोर प्रबळ सैन्य उभे केले. हे वाक्य दुर्योधनाच्या मनातील अपराधभावही दाखवते, कारण तो जाणतो की हा युद्ध अन्यायाने सुरू केला जात आहे आणि पांडव धर्मासाठी लढत आहेत. ही ओवी आपल्याला एक महत्त्वाचा धडा देते. परिस्थिती गंभीर झाल्यावर अनेक लोक थेट उपाय शोधण्याऐवजी दोष दुसऱ्यावर टाकण्याचा प्रयत्न करतात.
दुर्योधनही तसेच करतो. युद्धाचा मूलभूत कारण तोच आहे, पण तो दोष गुरूंवर, पांडवांवर, परिस्थितीवर ढकलतो. आजच्या जीवनातही अनेक वेळा असे दिसते. जबाबदारी स्वतःच्या हातात असते, पण चूक झाली की लोक म्हणतात, त्याने तसे केले म्हणून, त्यामुळे असे झाले, परिस्थितीच खराब होती. ही मानसिकता माणसाला कधीही पुढे जाऊ देत नाही. दुसरीकडे पांडवांचे सैन्य शक्तिशाली होते कारण त्यांच्यात एकता, स्पष्ट ध्येय, संयम आणि धार्मिकता होती. अशा लोकांना पराभूत करणे कठीणच असते. जोपर्यंत तुमच्याकडे योग्य ध्येय, प्रामाणिकता आणि संघटित प्रयत्न आहेत, तोपर्यंत कितीही बलाढ्य विरोधकासमोर तुम्ही ताठ उभे राहू शकता. हीच या ओवीची खरी शिकवण. संयोग चिन्ह. नंतर बघूया ओवी क्र पूर्णांक चौऱ्याण्णव शतांश. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह सभनवते, रचिले आथी बुद्धिमंत्य द्रुपद कुमर्य. गिरिदुर्ग जैसे चालते, गिरी दुर्ग म्हणजे डोंगरावरचा किल्ला. तो किती भक्कम, सुरक्षित, अनाघ्रात आणि अभेद्य असतो हे दर्शवण्यासाठी Sant Dnyaneshwar उदाहरण देतात. किल्ले सहज हलत नाहीत, तुटत नाहीत, भीती वाटणारी शक्ती दर्शवतात. तैसे विविध व्यूह सभनवते. पांडवांच्या सैन्यात विविध प्रकारचे व्यूह, चक्री, मकर, गरुड, क्रौळच, कमल, वज्र इत्यादी अत्यंत शिस्तबद्धरित्या सभोवती रचलेले होते. हे व्यूह इतके भक्कम दिसत होते की जणू ते जिवंत किल्लेच चालत आहेत. रचिले आथी बुद्धिमंत्य. हे व्यूह अत्यंत बुद्धिमत्तेने, युद्धकौशल्याच्या नियमांप्रमाणे आणि दूरदृष्टी दाखवत तयार केले होते. द्रुपद कुमर्य. हे सर्व व्यूह पांडवांच्या सेनापती धृष्टद्युम्नाने, द्रुपदाचे पुत्र, अत्यंत शहाणपणाने उभारले होते. Dhrishtadyumna हा द्रोणाचार्यांचा शत्रू पण महान व्यूहकार. त्याच्या प्रतिभेचे वर्णन या ओवीत केले आहे. शिकवण. ही ओवी युद्धभूमीतील एक अत्यंत महत्त्वाचा क्षण दाखवते. धृष्टद्युम्नाने केलेली अद्वितीय युद्धरचना. Dhrishtadyumna फक्त एक सेनापती नव्हता, तो एक महान रणनीतिकार होता. त्यामुळे त्याने पांडवांच्या बाजूचे सैन्य असे रचले की ते जणू चलते फिरते किल्ले भासत होते. यातून एक खोल तत्वज्ञान समोर येते. एक भक्कम तयारी हीच सर्वात मोठी शक्ती. किल्ला जसा सुरक्षित वाटतो तसा शिस्तबद्ध व्यूह मनात आत्मविश्वास निर्माण करतो. जीवनात कोणतेही युद्ध असेल, कुटुंबाचे, व्यवसायाचे, मानसिक तणावाचे, नातेसंबंधाचे, तयारी भक्कम असेल तर अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी पराभव होत नाही.
धृष्टद्युम्नासारखी बुद्धी आणि नियोजन असेल तर सहज विजय मिळतो. दोन, नेतृत्व बुद्धीने असते, फक्त शक्तीने नाही. Dhrishtadyumna स्वतः फार बलवान नव्हता, पण त्याची बुद्धी अत्यंत तेजस्वी होती. त्याने हजारो सैनिकांना योग्य जागी, योग्य पद्धतीने लावले. त्यातून दिसते, शहाणे नेतृत्व संपूर्ण सेनेसाठी दिशा बनते. आजच्या काळातही एका घराचे, व्यवसायाचे, टीमचे किंवा प्रकल्पाचे यश हे बलावर नव्हे, तर बुद्धी आणि नियोजनावर अवलंबून असते. तीन, शत्रूला घाबरून नाही तर समजून सामोरे जा. दुर्योधन पांडवांचे सैन्य पाहून घाबरला नाही, पण आश्चर्याने द्रोणांकडे लक्ष वेधतो. यातून एक शिकवण, परिस्थिती कितीही मोठी असली तरी तिला नीट समजून घेणे आवश्यक आहे. समज नसेल तर घाईघाईने घेतलेले निर्णय नाशाला नेतात. चार, प्रज्ञा हीच खरी शक्ती. एक सैन्य तलवारीवर चालते, पण जिंकते ते सेनापतीच्या मेंदूवर. यातून स्पष्ट होते, आपल्या जीवनातील विजय हे बाह्य शक्तीवर नसून आपल्या विचारशक्ती, शांतता आणि योजनेवर अवलंबून आहे. नंतर बघूया ओविक्र पूर्णांक पंच्याण्णव शतांश. जो हा तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी कुरुठा केला, तेणे हा सैन्यसिंहू पाखरिला. देख देख. पंच्याण्णव. जो हा तुम्ही शिक्षा पिला. दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो, हा Dhrishtadyumna म्हणजे तुम्हीच शिकवलेला, तुम्हीच ज्याला शस्त्रविद्या दिली, विद्या देऊनी कुरुठा केला. तुम्ही त्याला केवळ विद्यार्थीच बनवला नाही, तर तो एक सामर्थ्यवान योद्धा व्हावा म्हणून पूर्ण प्रशिक्षित केले. द्रोणाचार्यांनी दिलेल्या ज्ञानामुळे धृष्टद्युम्नाचा सामर्थ्यवान विकास झाला. तेणे हा सैन्यसिंहू पाखरिला. आता त्याच धृष्टद्युम्नाने इतका भव्य आणि सामर्थ्यवान व्यूह उभा केला आहे की जणू त्याने सिंहालाच पंख लावले आहेत. म्हणजे सैन्य अतिशय वेगवान, प्रखर आणि प्रभावी बनले आहे. देख देख. दुर्योधन म्हणतो, गुरुजी, आपणच बघा, आपणच शिकवलेल्या माणसाने आज विरोधी बाजूला किती सामर्थ्यवान बनवले आहे. शिकवण. ही ओवी अत्यंत गूढ आणि जीवनातील मोठा संदेश देणारी आहे. दुर्योधन द्रोणाचार्यांना टोमणा मारतो, आपण शिकवलेला Dhrishtadyumna आज आपल्या विरोधात उभा आहे. यातून पुढील महत्त्वाच्या शिकवणी मिळतात. एक, ज्ञान हे शस्त्र आहे, ते कुठे वळेल सांगता येत नाही. द्रोणाचार्यांनी धृष्टद्युम्नाला शिकवले, पण तो पांडवांचा सेनापती झाला. ज्ञान कोणाच्या बाजूने काम करेल हे निश्चित नसते. म्हणूनच ज्ञानी व्यक्ती भेदभाव न ठेवता ज्ञान द्यायचे, परंतु त्याचवेळी दृष्टी, नैतिकता आणि विवेकही दिला पाहिजे. आजच्या जीवनातही आपण मुलांना, कर्मचाऱ्यांना, साथीदारांना कौशल्य देतो, पण ते कौशल्य योग्य दिशेला वापरतील याची काळजी वृत्ती घडवूनच घ्यावी लागते.
संयोग चिन्ह दोन. गुरु शिष्य नात्याची एक अनोखी विडंबना. द्रोणाचार्यांनी जे शिकवले ते त्यांच्या विरोधात वापरले गेले. गुरूंनी निस्वार्थ भावाने दिलेले ज्ञान शेवटी परिस्थितीने शत्रूच्या हातात गेले. यातून दिसते, गुरुचे कर्तव्य म्हणजे देणे, वापराची जबाबदारी मात्र शिष्याची असते. संयोग चिन्ह तीन. योग्य प्रशिक्षणाने अयोग्य व्यक्तीही महान बनते. Dhrishtadyumna चा जन्म द्रोणांच्या संहारासाठी झाला होता, पण द्रोणांनी स्वतः त्याला शस्त्रविद्या शिकवली. यातून एक खोल तत्वज्ञान दिसते. आचार्य व्यक्ती पाहत नाही, ते क्षमता घडवतात. याच तत्वामुळे Dhrishtadyumna आज संपूर्ण पांडव सैन्याचा आधार बनला. संयोग चिन्ह चार. शत्रू नव्हे, मजबूत प्रणालीच खरा सिंह असतो. सैन्य सिंह पाखरीला. ही ओळ अप्रतिम आहे. Dhrishtadyumna ने केलेली व्यूहरचना इतकी अद्वितीय होती की सैन्य जणू पंख असलेला सिंह बनला. येथून स्पष्ट होते, नेतृत्व, रचना, शिस्त, एकता बरोबर विजयी शक्ती. आजही कोणत्याही संस्थेचे, टीमचे, कुटुंबाचे किंवा व्यवसायाचे यश याच सूत्राने मिळते. संयोग चिन्ह पाच. ज्याला आपण कमी लेखतो तोच कधी कधी मोठा आव्हान बनतो. दुर्योधनाने धृष्टद्युम्नाला कधी गांभीर्याने घेतले नव्हते, पण आज त्याच धृष्टद्युम्नाने त्याला घाबरवले. जीवनातही आपण अनेकांना कमी लेखतो आणि तेच एक दिवस पर्वतासारखे उभे राहतात. संयोग चिन्ह. ही ओवी आपल्याला भूतकाळ, नेतृत्व, ज्ञान आणि कर्म यांच्या सुंदर नात्याची जाणीव करून देतो. रामकृष्ण हरी.